नमस्कार, मी संदीप चव्हाण. आवाज जनतेचा या लाईव्ह कार्यक्रमात आपलं स्वागत. आज विषय घेऊन आलोय तुळजापूरचा. तुळजा भवानीचं तुळजापूर संपूर्ण MAHARASHTRA चीच नव्हे तर भारतीयांची कुलदेवता आई तुळजाभवानी. ज्या मंदिरात जाऊन सगळेजण पवित्र होतात, तिच्या दर्शनानं सुखावतात, तिच्या प्रसादानं सगळेजण उल्लसित होतात, समाधानी होतात, अशाच तुळजापुरात आता तरुणांच्या हाती प्रसाद नव्हे तर ड्रग्ज ठेवले जात आहेत. आणि या सगळ्या प्रकरणामध्ये भरडली जातीये ती तिथली सर्वसामान्य जनता. तुळजापुरात गेली दोन तीन वर्षांपासून हे ड्रग्ज रॅकेट, त्याचं सेवन, त्याची विक्री सर्रासपणे सुरू आहे, पण तिथल्या राज्यकर्त्यांना याच्याशी ना सोयर ना सुतक. अर्थात तिथले खासदार ओमराजे निंबाळकर यांनी लोकसभेमध्ये हा विषय उचलून धरला. आमदार कैलास पाटील यांनी देखील विधान परिषदेमध्ये सभेमध्ये हा विषय उचलून धरला. इकडे राणा जगजितसिंह पाटील जे आमदार आहेत त्यांचे काही फोटोज या प्रकरणातल्या लोकांसोबत व्हायरल झाले म्हणून चर्चा झाली. नंतर ओमराजे निंबाळकरांसोबत देखील यातल्या काही लोकांचे फोटो व्हायरल झाले म्हणून चर्चा झाली आणि या प्रकरणाला एक वेगळंच राजकीय वळण सुरू झालं. अर्थात यांच्यात आरोप प्रत्यारोपांच्या फैरी सुरू झाल्या. मी तर म्हणतो कुणी कुणासोबत फोटो काढलेत याही पेक्षा यामध्ये नेमकं पॉलिटिकल कनेक्शन आहे का, यामागे आणखी काही वेगळं स्वरूप दिलं जात आहे का, या सगळ्याच गोष्टींची चर्चा होणं गरजेचं आहे. तू माझ्यावर आरोप करतो म्हणून मी तुझ्यावर आरोप करायचे हे सगळं जरा बाजूला ठेवूयात. माझं ओमराजे निंबाळकर, राणा जगजितसिंह पाटील यांना सांगणं आहे की आपली तरुणाई वाचवावी पहिल्यांदा. जसं ओमराजे निंबाळकर यांनी पोटतिडकीने सांगितलं की मी लोकसभेमध्ये हा विषय मांडला होता आणि या सगळ्या म्हणजे dharashiv असेल, paranda असेल, तुळजापूर असेल, या ठिकाणी जी काही ड्रग्सची कीड लागलेली आहे हिला पहिल्यांदा ठेचून काढलं पाहिजे. अगदी मंदिरापर्यंत हे ड्रग्ज प्रकरण जाऊन पोहोचलंय की काय अशी चर्चा देखील सुरू झाली आहे. यामध्ये सात ते आठ पुजाऱ्यांची देखील नावं आली आहेत अशी चर्चा सुरू झाल्यानंतर मात्र तिथले जे मूळ पुजारी आहेत किंवा पुजारी मंडळांनी यावर तीव्र आक्षेप घेतलाय, या सगळ्या घटनेला विरोध केलाय. जे काही भामटे म्हणून स्वतःला पुजारी समजतात त्यांच्याकडून हे प्रकार घडत असतील, पण प्रत्यक्षात नित्यनेमानं जे देवीची पूजा करण्याची ज्यांना परवानगी आहे त्यांच्याकडून असं अजिबात होत नाही. तरी देखील पुजाऱ्यांचं नाव यामध्ये गोवलं जातंय आणि संपूर्ण भारतभर पुजाऱ्यांची बदनामी होतीये अशी मांडणीच या सगळ्या पुजाऱ्यांनी केली आहे. त्यामुळं आजचं विषयाचं लाईव्ह मी अगदी ताजं तवानं तुमच्यासमोर मांडणार आहे. अर्थात या लाईव्ह मध्ये तुळजापूर विक्री ड्रग्सची बदनामी पुजाऱ्यांची, चौदा जणांना अटक आणि एकवीस जण फरार. नेमकं काय आहे हे प्रकरण? या प्रकरणाकडे अगदी बारकाईनं आपण पाहिलं पाहिजे. व्हाया सोलापूर, मुंबईतून हा सगळा माल ड्रग्सचा या तुळजापुरात येतो. एम डी, ज्याला आपण मेफेड्रोन असं म्हणतात, हे मेफेड्रोन हे नाव याच्या आधी देखील आपण ऐकलंय, पण मुंबई पुण्यामध्ये. पण अशा ग्रामीण भागामध्ये, धाराशिव सारख्या जिल्ह्यामध्ये जर तरुणांच्या हाती, तरुणाईच्या हाती या ड्रग्सच्या पुड्या, या सगळ्या नशेखोरीतली सगळी उत्पादनं सापडत असतील, त्यांच्या हातात ही सगळी जीवघेणी पावडर जर जात असेल तर मग या तरुणाईचं भवितव्य काय असेल? म्हणजे एके बाजूने आम्ही बेरोजगार तरुण आहेत म्हणून ओरडायचं, एके बाजूने आम्ही या तरुणांचं आरोग्य सुधारावं यासाठी आम्ही ओरड करायची आणि दुसरीकडे आम्ही याच तरुणाईला या नशेच्या विळख्यात झोकून टाकायचं. याचाच अर्थ या सगळ्या प्रकरणाचं नेक्सस खरं म्हणजे शोधून काढलं पाहिजे. अर्थात या संपूर्ण घटनेवर जे काही म्हणजे पोलिसांनी कारवाई केली आहे ती पहिली कारवाई झाली चौदा फेब्रुवारीला, म्हणजे व्हॅलेंटाईन डे त्या दिवशी. या चौदा फेब्रुवारीलाच तामलवाडी म्हणून धाराशिव जिल्ह्यातलं एक जे काही गाव आहे त्याच्या चेकपोस्टवर म्हणजे टोल नाक्यावर या ठिकाणी पहिल्यांदा कारवाई झाली. एकोणसाठ पुड्या सापडल्या एकोणपन्नास ग्रॅमच्या एम डी ड्रग्सच्या, म्हणजे तब्बल अडीच लाख रुपये किमतीच्या. आणि मग पस्तीस आरोपी निष्पन्न झाले आणि त्याचं कनेक्शन निघालं ते थेट मुंबईपर्यंत. मग पुण्यातून अटक झाली, सोलापुरातून अटक झाली, मुंबईतून अटक झाली, तुळजापुरातून किंवा त्या परिसरातल्या देखील काही जणांना या संदर्भात अटक झालेली आहे. आता एकूण चौदा आरोपी अटकेत आहेत, पण एकवीस आरोपी अजून फरार आहेत. इव्हन पोलिसांनी जेव्हा नोटिसा धाडल्या तेव्हा दोनशे पैकी शंभर जण तर गायब झालेत अशी चर्चा आहे. त्यामुळं नेमकं हे प्रकरण काय आहे यावर प्रकाश टाकणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून खरी म्हणजे चर्चा व्हायलाच पाहिजे. आता प्रश्न हाच आहे की हे सगळं जे ड्रग रॅकेट अगदी त्याचं लोण आई तुळजाभवानीच्या तुळजापूरमध्ये जाऊन पोचलंय, तरी देखील यावर राज्यकर्ते अगदी कोणत्याही प्रकारची प्रतिक्रिया द्यायला मागत नाहीयेत. नेमकं काय घडलंय या संदर्भात विचार करत नाहीयेत. हे असं का तिथपर्यंत गेलं या सगळ्या गोष्टींचा खुलासा आपल्याला करणं अत्यंत गरजेचं आहे. झालं असं की एकूणच या सगळ्या प्रकरणामुळे तुळजापुरात सर्वसामान्य जनतेमध्ये दहशत पसरली, कारण दोनशे जणांना नोटिसा दिल्यानंतर शंभर जण यातले गायब झाले. आणि हे प्रकरण गेली अडीच तीन वर्षांपासून या तुळजापुरात, या धाराशिव जिल्ह्यात सुरू आहे. पण त्याकडं केवळ फक्त कुठे ना कुठेतरी लोकसभेत विधानसभेत आवाज उठवला म्हणजे संपलं का? नाही ना. यासाठी सगळी पाळंमुळं खणून काढली पाहिजेत, याचा देखील विचार करणं गरजेचं आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये खरं तर एकूण शंभर लोक आता गायब आहेत, म्हणजे आकडा छोटा नाहीये. याचा अर्थ आणखी बरंच मोठं रॅकेट या सगळ्या प्रकरणामध्ये निश्चितपणे असणार आहे, या बाबतीत दुमत नाहीये. आता ज्या आरोपींसोबत ज्यांचे आर्थिक व्यवहार झाले असतील ते लोक भीतीमध्ये असतील, ट्रान्झॅक्शन झाले असतील, त्यांना नोटिसा धाडल्या गेल्यानंतर ते गायब झालेले आहेत. आता तुळजापुरामध्ये मुळातच युवक, उद्योजक यांना पोलिसांनी नोटिसा पाठवलेल्या आहेत, म्हणजे काही बिझनेसमन आहेत, काही तरुण आहेत, आणि बँक व्यवहार झालेल्या लोकांना देखील नोटिसा धाडण्यात आलेल्या आहेत. शिवाय कोणत्या बँकेशी कोणी व्यवहार केला हे सगळं उघड होईल म्हणून इथून आता आपण सटकलेलं बरं, असाच प्रकार यातून घडलेला आहे. शिवाय या ड्रग्ज प्रकरणात अडकलेल्या आरोपींनी आर्थिक व्यवहार ऑनलाईन करताना इतर आरोपींचे नंबर दिलेत, त्यावर काही लोकांचे व्यवहार झाल्याची माहिती देखील इथल्या पुजाऱ्यांनी दिली. आता खरं तर या सगळ्या प्रकरणामध्ये बँक ट्रान्झॅक्शनच्या आधारावर पोलीस विभागाकडून नोटिसा काढण्यात आल्या. जवळपास दोनशे जणांना नोटिसा धाडण्यात आल्या, शंभर जण तर याच्यातले गायबच झालेले आहेत. आता पोलिसांकडून जो काही नोटीस देण्याचा प्रकार जो झाला या ड्रग्ज प्रकरणात, तर त्यातला नेमका रोल काय आहे कुणाचा हे अजून नीट कळलेलं नाहीये. पण त्यामुळं मात्र या सगळ्या प्रकरणामध्ये तुळजापुरात कुठे ना कुठेतरी हे प्रकरण खोलवर रुजलंय हे मात्र सत्य आहे. खरी तर जी कारवाई झाली तामलवाडी येथे, त्या ठिकाणी जवळपास अडीच लाख रुपये किमतीचा एकोणसाठ पुड्या ड्रग्ज जप्त झालं. एकोणसाठ म्हणजे काही चेष्टा आहे का? आता तपासादरम्यान ड्रग्ज विक्रीचं कनेक्शन हे मुंबईपर्यंत असल्याचं उघड झालं आणि मग पोलिसांनी ड्रग्ज क्वीन मुंबईतली संगीता गोळे हिला अटक केली. आता हीच त्या प्रकरणाची मुख्य सूत्रधार असल्याचं सांगण्यात येत आहे. ही संगीता गोळे कोण याची देखील माहिती आपण पोलिसांनी जी काही दिली त्या संदर्भात चर्चा करूयात. ही खाजगी कंपनीत वॉचमन म्हणून काम करणारी एक महिला आहे, म्हणजे सुरक्षा रक्षक किंवा जी काही सिक्युरिटी गार्ड एजन्सी असते ती एका राजकीय नेत्याशी संबंधित आहे आणि तिथं ती हे काम करते. आता तपास यंत्रणा यांना चकवा देत तिने आपला ड्रग्जचा धंदा सुरू केला, म्हणजे कुठेतरी राजकीय वरदहस्त आहेच. आणि मग याच कामात तिचा पती म्हणजे वैभव आणि दीर अभिनव या दोघांनीही तिला मदत करायला सुरुवात केली. बँक खात्यात पाच कोटी आहेत हिच्या नावावर, पंचवीस तोळ सोनं आहे, चार कार आहेत आणि मुंबई लोणावळ्या ठिकाणी मालमत्ता आहे, म्युच्युअल फंडमध्ये मोठी गुंतवणूक आहे. या सगळ्या प्रकरणात ही संगीता गोळे याच्या आधी मुंबईमध्ये निश्चितपणे कुठे ना कुठल्या तरी गुन्ह्यात सापडली असणार आहे. पण मग तिच्यावर पुढे काय कारवाई झाली, त्या संदर्भात ती थेट तिचं कनेक्शन इथपर्यंत कसं येऊन पोहोचलं याची पण चर्चा होणं गरजेचं आहे. त्यामध्ये एक नाव पुढे आलं जे म्हणजे पिंटू मुळे. अर्थात हे अटक झालेला हा आरोपी आहे. त्याचं आणि संगीता गोळे याची जे पती आहेत वैभव त्याच्याशी ओळख झाली आणि नंतर तो चंद्रकांत उर्फ बापू कने याच्या संपर्कात आला आणि मग तुळजापुरात ड्रग्जचा व्यापार वाढायला लागला. तुळजापुरात हे ड्रग्ज सोलापूर मार्गे मुंबईतून येतं. पाच ग्रॅम वजनाची एक पुडी तुळजापुरात येते आणि तिची दोन पुड्यांमध्ये वाटणी होते. पाच ग्रॅम विक्री जी काही आहे या ड्रग्सची, एम डी ड्रग जी मेफेड्रोन ज्याला म्हणतो आपण, ती तीन हजार रुपयांपर्यंत चालते आणि एका हॉटेलमध्ये याची सगळी तस्करी होते. आता आरोपींचं अर्थातच या ज्या ज्या आरोपी अटक आहेत किंवा ज्या अजून फरार आहेत त्यांचं कुठल्या त्यांना कुठल्या तरी राजकीय पक्षांशी कनेक्शन असल्याचं देखील पोलीस तपासात उघड होत आहे आणि त्या संदर्भामध्ये तपास सुरू आहे. त्यामुळे आता ही नशेखोरी पुण्या मुंबईपासून येऊन पोचली आहे ती ग्रामीण भागामध्ये. आता या सगळ्या प्रकरणावर जर आपण प्रकाश टाकला तर एकंदरीतच नेमकं या प्रकरणाशी पुजाऱ्यांचा काही संबंध आहे का? कारण की बदनामी पुजाऱ्यांची होती असं पुजाऱ्यांचं म्हणणं आहे. जे प्रत्यक्ष देवीची पूजा करतात त्यांची बदनामी नाहक केली जातीये असं त्यांचं म्हणणं आहे. यामध्ये तुळजापुरातले पुजारी म्हणजे नेमके कोण हे पहिल्यांदा आपण समजून घ्यायला पाहिजे. तुळजापुरातले पुजारी म्हणजे तीन मोठी मंडळं असलेला समाज आणि हा जो समाज आहे जवळपास चार साडेचार हजार लोकांचा समाज आहे, हा पुजारी समाज आहे. यामध्ये तीन प्रकारची मंडळं येतात, भोपी, पाळीकर आणि उपाध्याय. तर पाळीकर मंडळातील सोळा जी कुटुंब आहेत या सोळा कुटुंबांनाच थेट देवीच्या मूर्तीची पूजा करण्याचा मान आहे आणि इतर पुजारी आहेत हे मंदिरामधली इतर सेवा करतात. त्यामुळे हे पुजारी जे इतर सेवा करणार आहेत, मग त्यांचे कोणाचे हॉटेलचे धंदे आहेत काय, आणखी कुठला तरी व्यवसाय करत असतील, आणखी काय बाकीचं करत असतील. मग पुजारींचं म्हणणं असं आहे की मुळातच या प्रकरणात पुजारींचा उल्लेख करून नाहक हे राजकीय षडयंत्र कुठेतरी तयार केलं जाते किंवा षडयंत्र निर्माण केलं जात आहे आणि मुळात चोर सोडून संन्याशाला फाशी दिली जाते असं यांचं म्हणणं आहे. दोन तीन वर्षांपासून हे प्रकरण सुरू आहे. आम्ही संपूर्ण पुजारी मंडळ या प्रकरणाविरुद्ध आवाज उठवतोय. आज याच पुजाऱ्यांनी थेट जी बैठक केली ती पालकमंत्री, कलेक्टर आणि एस पींसोबत, आणि या ठिकाणी त्यांनी स्पष्टपणे म्हटलं की जी पुजाऱ्यांची भारतभर बदनामी होतीये ती खरं म्हणजे बंद व्हायला पाहिजे. सात ते आठ जण जे पुजारी असतीलही पण ते देवीची पूजा करतात का, त्यांचा थेट देवीच्या मूर्तीशी मूर्तीच्या पूजेशी काही संबंध येतो का, याची देखील उत्तर मिळाली पाहिजेत. आणि ज्यांचा मंदिराशी थेट संबंधच नाही ते पुजारी कसे काय असू शकतात? जर ते नसतील तर मग आम्हाला का नाहक बदनाम केलं जात आहे, आणि जर ते असतील तर त्यांची यादी मंदिर ट्रस्टनं, देवस्थाननं जाहीर करणं अत्यंत गरजेचं आहे. या पुजाऱ्यांनी हे देखील मान्य केलंय की काही भामटे आहेत, या भामट्यांनी आम्ही पुजारी आहोत असं म्हणून भाविकांना देखील त्यांनी त्रास दिलेला आहे, त्यामुळे त्यातलेच जर कोण असतील तर त्याचा आमच्याशी संबंध काय असा सवाल देखील या सगळ्या पुजाऱ्यांनी केलेला आहे. खरं तर मुळातच या पुजाऱ्यांचं जे काय म्हणणं आहे ते आपण ऐकलंय, पण जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार त्यांनी असं म्हटलंय की ही काही पक्की माहिती नाहीये, पण पोलीस तपासामध्ये जे काही आढळलंय, जे कोण आरोपी निष्पन्न झालेले आहेत त्यात ट्रस्टची आणि देवस्थानची चर्चा करूनच या संदर्भात कारवाई केली जाईल. तर या सगळ्या प्रकरणामध्ये आता आणखी एक महत्त्वाचा जो मुद्दा आहे त्यामध्ये पोलिसांनी नेमकं काय म्हटलंय त्याकडे देखील आपण लक्ष द्यायला पाहिजे. पोलिसांचं असं म्हणणं आहे की मुळातच ही जी काही कारवाई झालेली आहे किंवा या कारवाई संदर्भामध्ये जी काही चर्चा या सगळ्या गोष्टीतून निष्पन्न झालेली आहे त्यामध्ये खरं तर आतापर्यंत सापडलेले जे चौदा आरोपी आहेत त्यामध्ये जे अटकेत आहेत त्यांची पण नावं या ठिकाणी देण्यात आलेली आहेत आणि फरार आहेत ते पण आहेत. यामध्ये अमित उर्फ चिमू आरगडे, युवराज दळवी, संदीप राठोड, संगीता गोळे, संतोष खोत, विश्वनाथ उर्फ पिंटू मुळे, सयाजी चव्हाण, सुमित शिंदे, ऋतुराज गाडे, संकेत शिंदे, पुण्यातील सुलतान उर्फ टिपू शेख आणि सोलापुरातील जीवन साळुंखे, राहुल कदम परमेश्वर, गजानन हंगरगेकर हे चौदा जण आता सध्या धाराशिवच्या जेलमध्ये आहेत. तर ज्यांना अजून अटक व्हायची आहे किंवा जे फरार आहेत त्यांची पण नावं आहेत. माजी नगराध्यक्ष चंद्रकांत उर्फ बापू कणे, विनोद उर्फ पिटू पिंटू विलास गंगणे, माजी सभापती शरद जमदडे, तस्कर इंद्रजित सिंग उर्फ मिटू रणजित सिंह ठाकूर, प्रसाद उर्फ गोटन कदम परमेश्वर, उदय शेटे, आबासाहेब गणराज पवार, आलोक शिंदे, अभिजित गव्हाड, मुंबई येथील संतोष खोत व तुळजापूर येथील स्वराज उर्फ पिनू तेलंग, विनायक इंगळे, श्याम भोसले, संदीप टोले, जगदीश पाटील, विशाल सोनजी, आकाश अमृतराव, दुर्गेश पवार, रणजित पाटील, नाना खुराडे आणि सोलापूर जिल्ह्यातील उपळाईमधील अर्जुन हजारे हे सर्व आरोपी अजूनही फरार आहेत आणि यांचा शोध सुरू आहे असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. मुळात सोलापूरमधून ड्रग्ज खरेदी करणारे जे चार जण आहेत त्यामध्ये सयाजी चव्हाण, सुमित शिंदे, ऋतुराज गाडे आणि संकेत शिंदे या चौघांना अटक करण्यात आली आहे आणि अठरा ग्रॅम ड्रग्ज असलेल्या तीस पुड्या त्यांच्याकडून चार मार्च रोजी हस्तगत करण्यात आलेल्या आहेत. खरं तर ही सगळी चौकशी झाल्यानंतर तुळजापूर तालुक्यातील सराटी येथील विश्वनाथ उर्फ पिंटू मुळे याला अठ्ठावीस फेब्रुवारीलाच अटक करण्यात आली होती. तर या सगळ्या जे काही जे पेडलर आहेत त्यांना जी तस्करी चालू होती मुंबईवरून किंवा ड्रग्ज साठा पुरवत होती ती संगीता गोळे हिला देखील बावीस तारखेला अटक करण्यात आली आहे. त्यामुळं एकंदरीत हे जे प्रकरण आहे या प्रकरणाचा जर विचार केला तर निश्चितपणे याचे धागेदोरे कुठे पॉलिटिकल कनेक्शन आहे का याची देखील चौकशी सुरू आहे. त्या संदर्भामध्ये आणखी महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की या सगळ्या प्रकरणामध्ये आणखी कुणाची काही नावं पुढे येत आहेत का त्याची देखील यावर चर्चा होऊ शकते. आणि अर्थात यामध्ये स्पष्टपणे पोलिसांनी असं सांगितलेलं आहे की मुळातच आम्ही जी काही आत्ता या ठिकाणी कारवाई करतोय किंवा जी काही कारवाई सुरू आहे त्या कारवाईच्या माध्यमातून निश्चितपणे जी काही नावं निष्पन्न होत आहेत तर ती देवस्थान ट्रस्ट यांच्याशी चर्चा करून मग पुढची कारवाई केली जाईल. या संदर्भामध्ये संजय जाधव जे जिथले पोलीस अधीक्षक आहेत त्यांनीच म्हटलंय की मुळात एका महिला आणि तिच्या साथीदाराला अटक झाली आहे आणि ती तुळजापूरला ती हे ड्रग्ज सप्लाय करत होती, त्यामुळे तिनं कुणा कुणाला हाताशी धरलंय यांची नावं जशी निष्पन्न होत आहेत त्यानुसार ही कारवाई केली जाते. आता या सगळ्या प्रकरणामध्ये खरं तर आतापर्यंत जी काही कारवाई झाली किंवा ज्या कारवाईच्या माध्यमातून जे काही पुढे आलेलं आहे त्या संदर्भामध्ये जी काही चर्चा होतीये याच्यामध्ये नेमकं हे प्रकरण कुठपर्यंत खोलवर आहे, मुंबईशी कसं कनेक्ट झालं, सोलापुरातून कसं काय इथपर्यंत हे पोहोचतंय, मग सोलापुरातले आणखी कोण ड्रग पेडलर आहेत का, कन्झ्युमर कोण आहेत याची देखील अजून माहिती नीटशी मिळालेली नाही. पण ती माहिती शोधण्याचं काम या ठिकाणी निश्चितपणे सुरू आहे असं पोलिसांकडून सांगण्यात आलंय. आता या सगळ्या प्रकरणामध्ये जे मेफेड्रोन म्हणजे एम डी हे नेमकं ड्रग्स काय आहे हे देखील जाता आता आपण समजून घ्यायला पाहिजे. यामध्ये आपल्याला आठवत असेल ललित पाटील जो आरोपी होता पुण्यामध्ये, नंतर बरचशी त्याची चर्चा झाली, त्याच्याकडून साधारण तीनशे कोटींहून अधिक मेफेड्रोन जप्त करण्यात आलं होतं. त्यामुळं हे एम डी नेमकं काय आहे हे आपण अगदी थोडक्यात समजून घ्यायला पाहिजे. एम डी हा एक रासायनिक अंमली पदार्थ आहे.
आणि बहुतेक वेळा पांढऱ्या किंवा पिवळसर रंगाच्या भुकटीच्या स्वरूपामध्ये, तर काही वेळा कॅप्सूलच्या स्वरूपामध्ये तो वितरित केला जातो, सप्लाय होतो त्याचं. त्यामुळे तो तोंडावाटे पण गिळून खाता येतो अथवा नाकातून सुद्धा तो ओढता येतो. आणि व्यसनी जे लोक असतात ते पान मसाला किंवा इतर पदार्थांसह त्याचं सेवन करतात. एम डी हा पदार्थ साधारण दोन हजार नंतर त्याचं खरं म्हणजे वितरण सुरू झालं, दोन हजार सालानंतर. आणि एम डी हा पदार्थ जो आहे तो मुळातच त्यावेळी सुरुवातीला अंमली पदार्थ म्हणून, अ, त्याला घोषित करण्यात आलं नव्हतं. तो प्रतिबंधित नसल्यामुळं त्याची विक्री, त्याची निर्मिती राजरोसपणे होत होती. नंतर त्याचा प्रभाव कोकेन सारखा असतो, मात्र किंमत दहा पटींनी कमी असते, त्यामुळे त्याच्या विक्रीत प्रचंड प्रमाणात वाढ झाली. आता प्रतिबंधित नसल्यामुळं पोलिसांनी काय केलं तर एमडीची प्रचंड विक्री ही दोन हजार दहा मध्ये वाढायला सुरुवात झाली, म्हणजे दहा वर्षानंतर दोन हजार साली पहिल्यांदा वितरित झालं. पण भारतात त्याला प्रतिबंधित घोषित करण्यात आलं नव्हतं, त्यामुळे पोलिसांना पण कारवाई करणं अवघड झालं होतं. अशा वेळी खरं म्हणजे पोलीस तात्पुरत्या स्वरूपाची कारवाई करायचे, पण मग न्यायालयीन काही अडचणी यायच्या आणि मग, अ, ब-, गुन्हे करणारे गुन्हेगार सहज यातून सुटत होते. शेवटी सुहास गोखले जे, अ, अगदी म्हणजे अंमली पदार्थ विरोधी पथकामध्ये दोन हजार चौदा ते पंधरा या काळात कार्यरत होते, पोलीस अधिकारी सुहास गोखले यांच्या पुढाकारानं एम डी हा पदार्थ घोषित करण्यात आला अंमली पदार्थ म्हणून, आणि मग केंद्राला तसा प्रस्ताव पाठवण्यात आला आणि त्यानंतर फेब्रुवारी दोन हजार पंधरा मध्ये एम डीचा अंमली पदार्थ म्हणून कायद्यात समावेश करण्यात आला. आता एम डी विरोधात जी काही गेल्या वर्षात कारवाई झालेली आहे, आपण अगदी दोन वर्षांची आकडेवारी पाहिली तर दोन हजार सहाशे पस्तीस किलो एम डी जप्त करण्यात आले आणि त्याची किंमत पाच हजार दोनशे त्रेचाळीस कोटी सदुसष्ट लाख इतकी आहे. आणि याची सगळी जी निर्मिती होते ती सोलापूर, नालासोपारा, कोल्हापूर, गुजरातमधील एक दोन कारखाने, पण ते सगळे आता उद्ध्वस्त देखील करण्यात आले. आतापर्यंतची विक्रमी जर कारवाई आपण एम डी संदर्भात पाहिली तर मुंबई पोलिसांनी केली होती आणि ही एम डी तस्करी आणि विक्रीबाबत चारशे पंच्याण्णव गुन्ह्यांची नोंद करून सातशे अठरा आरोपींना अटक करण्यात आली होती. दोन हजार अठरा मध्ये दहा कोटी रुपयांचं एम डी जप्त करण्यात आलं. तर दोन हजार एकोणीस मध्ये तीन कोटी, दोन हजार वीस मध्ये पाच कोटी एकवीस लाख, दोन हजार एकवीस मध्ये बत्तीस कोटी एकोणतीस लाख रुपये किमतीचा एम डी साठा जप्त करण्यात आला होता. त्यामुळे आता या सगळ्या प्रकरणात जर आता आपण पाहिलं तर अगदी मुंबई पुण्यासारख्या मेट्रोपॉलिटन सिटीज मध्ये जी काही नशेखोरी किंवा ड्रग्ज पेडलर जे असतात, कन्झ्युमर्स असतात, इथे आपण पाहतो अशी बरीचशी प्रकरणं आपल्याला पुण्या मुंबईसारखे ब-, म-, ठिकाणी बघायला मिळतात.
पण ते आता लोण या नशेचं अगदी ग्रामीण भागात धाराशिव जिल्ह्यात जाऊन पोहोचलंय, हे काही योग्य नाहीये. त्यामुळं वेळीच तिथल्या राज्यकर्त्यांनी, खरं तर सरकारनं या सगळ्या प्रकरणामध्ये प्रत्यक्ष स्वतः लक्ष देऊन जास्तीत जास्त कठोरात कठोर कारवाई कशी करण्यात येईल, हा नेमका साठा पुरवणारी ही जी संगीता गोळे आहे तिला कुणाचा राजकीय वरदहस्त आहे का, ती सोलापूरशी कशी कनेक्ट झाली, सोलापूर मार्गे तुळजापुरात हे कसं काय एम डी ड्रग्ज पोचवलं जात होतं, हे सप्लायर्स कोण आहेत, कन्झ्युमर्स कोण आहेत, पेडलर्स कोण आहेत, या सगळ्यांची चौकशी होणं गरजेचं आहे. या सगळ्यांना आतमध्ये घेणं गरजेचं आहे. आरोप प्रत्यारोप सध्या थोडा वेळ बाजूला ठेवा. पहिल्यांदा आपली तरुणाई, आपले तरुण वाचवणं, त्यांचं भवितव्य व्यसनांच्या आहारी घालवण्यापेक्षा ते उत्तम त्यांचं आयुष्य कसं सुधारेल यासाठी काळजी घेणं, यासाठी प्रयत्न करणं ही पहिले आपले सगळ्यांची जबाबदारी आहे आणि हे आपलं कर्तव्य आहे. त्यामुळं आई तुळजाभवानीच्या तरी दारात किंवा आई तुळजाभवानीच्या जिल्ह्यात, आई तुळजाभवानीच्या तुळजापुरात तरी किमान आतापर्यंत जो पिढीजात प्रसाद वाटला जातो तोच शेवटपर्यंत भाविकांना मिळावा, त्यांच्या हातात ड्रग्सच्या पुड्या पडू नयेत एवढीच विनंती. पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.